नमस्कार, मी श्याम रमेशराव शेळके, राहणार भोसा, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. मी यावेळेस महिको कंपनीचं बाहुबली प्लस हे वाण लागवड केली होती. तर या लागवडीचं अंतर हे 5 बाय 1.25 फूट असं होतं. याची लागवड ही 13 जूनला ही लागवड झालेली आहे आणि हे वाण आता खूप चांगल्या पोझिशनमध्ये. या वाणाबद्दल सांगायचं झाल्यास की या वाणामध्ये फळफांद्याची संख्या खूप जास्त आहे आणि पाते पण खूप जास्त आहे. बघू शकता तुम्ही हे बोंड लागलेले. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे खालचं बोंड आणि हे वरचं बोंड याची साईज ही जवळपास सारखीच आहे आणि हे लागवड करण्यास अत्यंत उपयुक्त असं वाण आहे. मी यावर्षी बाहुबली प्लस हे महिकोचं वाण लावलेलं होतं आणि आता जवळपास या वाणाने आतापर्यंत पहिली वेचणीला 9 क्विंटल 20 किलोची वेचणी झालेली आहे. अजूनही जवळपास 6 ते 7 क्विंटल कापूस निघेल ही मला अपेक्षा आहे. हे वाण अतिशय उपयुक्त असं वाण आहे. रोगप्रतिकार क्षमता ही चांगली आहे आणि कमी फवारण्यात येणारं वाण आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, हे शेतकऱ्यांना विनंती आहे की हे वाण लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. सर्वांनी याचा पुढील वर्षी लागवडीसाठी विचार करावा. धन्यवाद.